Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा सकाळचे वाजलेत 11 आणि आज आहे गुरुवार. तर मला आज सकाळी मी ना सगळं आवरलेलं आहे, बघू शकता, हे पहा. आणि मी रसिकाकडे ना 9:15 9:30च्या दरम्यानच गेलेले होते. आणि रसिकाचं सगळं तिकडचं म्हणजे स्कूलला विरांशला थोडी मदत केली, स्कूलला जाण्यासाठी कपडे बिपडे घालणं, रसिकाच्या हाता म्हणजे रसिकाला पण ऑफिसला जायचं होतं, रसिकाला मी मदत केली. आणि रसिका गेली ऑफिसमध्ये आणि विरांश गेला स्कूलला. तर मग मी इकडे आले का तर सासूबाईंना मी सकाळी आज केली होती तांदळाची खिचडी, डाळ तांदळाची खिचडी नाश्त्याला. पोट 2 दिवसापासून दुखतंय, तर आता बघा पुन्हा गरम गरम खिचडी करून ठेवते आहे. अगदी असटशी अशी खिचडी केली, सकाळी पण त्यांना असंच करून दिलेली होती. आणि आता म्हणलं मावशीबाई येतील थोड्या वेळात, आता वाजले 11, तर अशी खिचडी केलेली आहे. त्यामध्ये फक्त मुगाची डाळ आणि तांदूळ, लसूण, जिरे, मीठ, हळद एवढंच टाकलेलं आहे जास्त, आणि खोबरं टाकले थोडंसं चवीपुरतं, अगदी खोबरं किसून टाकलेलं आहे मिक्सरमधून न काढता, म्हणजे थोडी तोंडाला चव येईल. तर सासूबाईंना मगाशीच मी खिचडी दिली आणि गोळ्या पण दिल्या. काय होतं बाकीचं काही उपीट पोहे काही देण्यापेक्षा म्हटलं त्यांना डाळ तांदळाची खिचडीच द्यावी, कारण 2 दिवसापासून त्यांचं पोट दुखतंय दुखतं म्हणतात. मग ह्यांना म्हटलं तुम्हाला करते पोहे आणि सासूबाईंना डाळ तांदळाची खिचडी करते म्हटलं, बरं म्हटले. आणि ह्यांचा टिफिन झाला आणि हे गेले ऑफिसला, गावाला गेले कामानिमित्त. तर मग मी म्हटलं चला आता एक चक्कर मारावी, पुन्हा एकदा गरम गरम खिचडी गरम ठेवावी, कारण का सकाळी त्यांच्या नाश्त्यापुरतीच केली होती थोडी, आता पुन्हा जेवायला खिचडीच केली. तर चला असो. आणि वॉशिंग मशीनमध्ये एक्स्ट्राचे कपडे लावलेले आहेत, पॅन्ट शर्ट, ते धुणं लगेच वाळत टाकते आणि पुन्हा रसिकाकडे जाते मी आता. चला तर मग कपडे वाळत टाकूयात, मशीन झालेली आहे. हे बघा मी आता रसिकाकडनं इकडे आले आमच्या घरी आणि सासूबाईंना सांभाळणार आहे, मावशीबाई येणार नाही आहेत. काय त्यांना गळ्यात ती काल सांगत होत्या गावी जायचं आहे, कुठली गळ्यात माळ घालायची, कावळीची माळ घालायची वाटते, त्यांना जेवण जात नाही आणि अंग दुखतं म्हणतात, ते आपणच दवाखान्यात न दाखवता आपणच मनाने ठरवलं की मला कावीळ झाली त्यांना. आणि आज ते कुठले कावीळची माळ घालायला गावी कुठे गेलेले आहेत, तिथून आता यायला त्यांना बस नाही, ST का बस मिळेना. मग त्यांचा फोन आला होता, मग मीच केला होता आणि त्यांना विचारलं, ते म्हणले माझं काही खरं आज काय येईल किंवा नाही म्हणे, काही सांगता येत नाही. म्हणजे तसं नका करू, कारण का रसिका गेली ऑफिसला आणि विरांश आता स्कूलमधनं येईल. आता बघा वाजले 12:30 वाजलेले आहेत, 1 वाजेपर्यंत स्कूलमधनं विरांश येणार आहे. बघा कशी धावपळ धावपळ नुसती. बघा इकडे सासूबाईंना मी आता जेवायला वाढलं खिचडी. आणि आभाळ तरी आलं आहे बघा. आज पहाटे किती पाऊस होता, आता पुन्हा आभाळ गच्च भरून आलेलं आहे. आता काय होतं काय जाणे, काय देव जाणे. आता चला तर मी आता सासूबाईंना जेवायला वाढले, त्यांना सांगते ताटली फक्त उचलून तिथंच बाजूला ठेवा, मी 4 वाजता पुन्हा येतीच आहे, किंवा 2 वाजता पिल्लू विरांशला झोपायला घालून जेवण आणि झोपी घालून पुन्हा यावं लागेल. हे असे असतात ह्या मावशीबाई, खरंच ह्यांच्यात विश्वास ठेवणं फार अवघड आहे. अशा ऐनवेळेस दगा देतात आपल्याला. चला, तुम्हाला काय म्हणाले मावशीबाई, येत नाही म्हणल्या का आज? आज हो ना, जाऊ दे, मी येते थोड्या वेळाने, पुन्हा 1 तासाने येते.
येत नाही म्हणाले.
इकडे आले बघा रसिकाकडे आता मी सासूबाईंना जेवायला वाढून. आणि सासूबाई म्हणत होते मला कशाला हेलपाटे घालती, मी म्हणलं 1 तासाने पुन्हा येते. तर म्हणलं कशाला हेलपाटे घालती, अहो म्हणलं राहू द्या, पुन्हा मला कॉफी करायला यायचंच आहे. त्यांना आज काही कॉफी दिलीच नाही, बरं पोट दुखते म्हणून दुधाचे पदार्थ उगीच काही नको म्हटलं. तर मला म्हणलं कशाला येते तू पुन्हा, म्हणलं राहू द्या, एक चक्कर मारते, विरांशला झोपवते. विरांश आला ना त्याला जेवायला घालून झोपवते. मग विरांशकडे लक्ष ठेवायला त्याचा डॅडू आहे, त्याचे पप्पा आहेत, मग एक चक्कर मारता येईल. हे असे बघा आपले हाल होतात, इकडे जा तिकडे जा असं होतं, पण काय कर. तोपर्यंत बघा कपड्यांच्या घड्या घालते. आणि विरांश आता आल्यानंतर बघ होता खायचं काय. म्हणून ना खरं सांगू का, बायकांवर विश्वास ठेवणं, मावशीबाई ठेवणंसुद्धा काय सोपं काम नाही आहे. म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवणं, ते कधी दगा देतील सांगता येत नाही. मला कालच म्हणले आज त्या की मी आज येणार नाही आहे, मला काय म्हटलं आहे माळ घालून इकडे येते.
कामं सकाळ सकाळ जाते आणि माळ घालून इकडे येते. म्हणलं ठीक आहे. आणि मला ते कळालंच नाही, कामिनीची माळ कामिनीची माळ कळालं नाही कामिनी म्हणजे काय. सकाळी डोक्यात आलं कामिनी म्हणजे कावीळ तर नसेल. मी हे पण म्हणले, मला ते पण म्हणल्या की कामिनीची माळ घालून येणार आहे, कामिनीची माळ घालून येणार आहे. म्हणलं कामिनी म्हणजे ना कावीळच असणार आहे. आणि या बायका बघा दवाखान्यात न जाता आपल्या मनानेच ठरवतात आणि माळ घालून येतात. चला असं होता, कपड्यांच्या पडदेशी घड्या घालते. गुड इव्हनिंग फ्रेंड्स. चला संध्याकाळची वाजलेले 6. तर मी आली रसिकाकडनं घरी इकडे आणि इकडे बनवते बघा चहा. या सगळेजण चहा प्यायला. हे पण आले दमून कामावरनं, गावाला गेले होते. तर म्हटलं चला अर्धा कप चहा आपण पण घ्यावा त्यांच्यासोबत. तर देवापुढे लावलेला दिवा, हे पहा देवापुढे दिवा लावला इकडे पण, आणि गजानन महाराजांच्या समोरसुद्धा. आज आहे गुरुवार. तर चला बघा थोडासा चहा घेतला की अजून फ्रेश वाटतं. मी आल्यानंतर जरा फ्रेश झाली आणि सगळं आवरून घेतलं, पुसून घेतलं फरशी. बघा दिवसातनं दोनदा फरशी पुसत असते. सकाळी तर फरशी पुसणं होतं, दुपारीसुद्धा मी मावशींना सांगत असते की झाडून पुसून घेत जा, तेच फिनेलचं पाणी ठेवत असते मी सकाळचं. तर मग मावशी पुसून घेत असतात झाडून पुसून. तर आज मावशी नाही, तर त्याच्यामुळे मी म्हणलं चला दुपारी आपण झाडून मी आल्यानंतर घेतलं होते 4 वाजता, मग आत्ता पुसून घेतलेलं आहे आणि मग देवापुढे दिवा ते लावलेला आहे. चला तर मग घेऊया आपण गरमागरम चहा. हे पहा इकडं आलेत गावावरनं, फ्रेश झाले आणि घेतात चहा. चला मी पण घेते चहा. चला तर आता थोड्या वेळाने मी लागते स्वयंपाकाला. चहा बी घेतला, फ्रेश झाले. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.